Srinagar police station यांना मिळालेल्या माहितीनुसार संशयित इसमांवर सापळा लावून गाडी आणि दोन इराणी इसम यांच्याकडून ठाणे पोलीस आयुक्तालयातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात सोनसाखळीसह मोटारसायकल चोरीचे दाखल असलेले चौदा गुन्हे उघडकीस आणून एकशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि दोन मोटारसायकल असा एकूण पाच लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये हे जे स्ट्रीट क्राईम्स आहे त्याच्याविरुद्ध स्ट्रॉंग ॲक्शन घेण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी नेहमीच सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन स्तरावरती असेल, क्राईम ब्रांच स्तरावरती असेल, आपण याच्यामध्ये कारवाई करत आहोत. याच्या अगोदरही अशा कारवाई झालेल्या आहेत चेन स्नॅचिंगच्या विरुद्ध, जे आरोपी आहेत अटक करून आपण त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेतलेले आहे. त्या अनुषंगानंच युनिट पाच क्राईम ब्रांचचं जे आहे याचे सिनियर पी I Vikas Ghodke आणि त्यांची पूर्ण टीम यांना एक माहिती होती की अशा पद्धतीचे आरोपी आपल्या इंदिरानगर ठाणे इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना अरेस्ट केलं. त्याच्यामध्ये आपण इंट्रोगेशनमध्ये माहिती मिळाली की यांनी जवळजवळ बारा चेन स्नॅचिंग केलेले आहेत, त्यांनी स्वतः कबूल केलं. एक चिटिंगचा गुन्हाही त्यांनी केलेला कबूल केला आणि एक मोटर व्हेकल थेफ्टही त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत. आशिफ सय्यद वयवर्ष बासष्ट आणि बागर सय्यद वयवर्ष अडतीस हा वडील आणि मुलगा आहे, याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. टोटल एकशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोन मोटरसायकल असे एकूण पाच लाख चाळीस हजारचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये जप्त केलेला आहे. एकूण बारा गुन्हे चेन स्नॅचिंगचे जे डिटेक्ट झालेले आहेत ते Srinagar police station, Thanenagar, Chitalsar, Wagle estate police station, Vartaknagar police station, Kapurbawdi अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे याच्यामध्ये उघडकीस आलेले आहेत. याच्या अगोदरचा या आरोपींच्या विरुद्ध जवळजवळ तेवीस गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न आहे. आशिफ सय्यद हा आरोपी आहे, त्याच्याविरुद्ध तेवीस गुन्हे चिटिंगचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. आणि जो बागर सय्यद हा जो मुलगा आहे याच्याविरुद्ध चेन स्नॅचिंगचे जवळजवळ पाच गुन्हे दाखल असल्याचं समोर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं डिटेक्शन झालेलं आहे क्राईम ब्रँचकडून. क्राईम ब्रँचचे A C P detection one Nilesh Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Ghodke, P I Nitin Patil, A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dage Patil, Avinash Mahajan, P S I Tushar Mane, P S I Sunil Ahire आणि पूर्ण टीमनं एक उत्कृष्ट काम आणि उत्कृष्ट डिटेक्शन केलेलं आहे.
याच्यामध्ये आपण पुढेही अ, या आधी अ, जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याविरुद्ध काही स्ट्रॉंग ॲक्शन घेता येते का त्याचीही पडताळणी आपण करत आहोत आणि चेन स्नॅचिंगला आळा बसण्यासाठी निश्चित त्याच्यामध्ये मदत होईल आणि याच्या पुढेही अ, कुठल्या पद्धतीचे अ, असे गुन्हे घडत असतील तर त्याच्याविरुद्धही आपण स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत.